हे असे आपण तळून घेतलेले आहेत. आहे आपले खुसखुशीत मोदक तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेट. रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोदक. 7 वाटी तेल घेतलेलं आहे, थोडं खोबरं, अर्धी वाटी कमी साखर आणि कणिक हे मळून घेतलेलं आहे मी. इकडे बघा, हे खोबरं असं किसून घेणार आहोत. आणि हे असं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर हे खोबरं जे आहे ना आपण असं आहे ना हे करून घेणार आहोत, असं करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ही साखर जी आहे ना आपण घेतलेली ती यामध्ये ॲड करूया अशी. त्यानंतर हे आपण मिक्स करून घेणार आहोत. हे असे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. त्यानंतर आपलं हे कणिक जे आहे ना आपण आता त्याच्या बारीक बारीक अशा आहे ना लाट्या करून घेणार आहोत, छोट्या छोट्या. हे पहा, अशा बारीक बारीक लाट्या करायच्या अशा. पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटवरती ना आता ही लाटी जी आहे ना अशी हे करायची. हे पहा, आपण हे असं लाटून घेणार आहोत. हे पहा, अशी पारी करायची पातळ. त्यानंतर ते अशी हातावर घेऊन अशी हातावर घ्यायची. हातावर घेतल्यानंतर आपण हे याच्यामध्ये टाकणार आहोत असं. त्यानंतर हे बोटाने असं दाबत चालायचं. हे पहा, त्यानंतर असं केल्यानंतर आपण हे अलगद असं आहे ना, हे पहा, असं मोदक बंद करून घेणार आहोत.
आहेत. गॅसवर कढई ठेवलेला आहे. कढई तापल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत तेल. आपण हे मोदक असे टाकणार आहोत. आता आपण असे टाकलेले आहेत. मंद आचेवर तळायचे म्हणजे जळत नाही.